श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा सुरू झाला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला श्रीयंत्रावर सेवा करायची आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणाचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते. म्हणून श्रीयंत्र हे पूजनास अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋणमुक्तीसाठी ही प्रभि प्रभावी सेवा आहे. माता लक्ष्मीचा सहवास यामुळे निश्चितच आपल्या घरात होत असतो. मार्गशीर्ष महिन्यात दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करावा आणि खालील स्तोत्र व मंत्र म्हणावेत. हे स्तोत्र आणि मंत्र म्हणताना अभिषेक करावा. त्यामध्ये ललिता सहस्त्रनाम हे तुम्हाला स्तोत्र एक वेळा वाचायचे आहे. ललिता पंचक स्तोत्र हे एक वेळा वाचायचे आहे आणि श्रीसूक्त हे तुम्ही सोळा वेळा वाचायचं आहे आणि शक्यच नसेल तर तुम्हाला ते एक वेळा वाचायचं आहे. कमलात्मक मंत्र हा सोळा वेळा किंवा एक माळ तुम्ही वाचू शकता. षोडशी मंत्र हा एक वाळ एक माळ किंवा सोळा वेळा हा वाचायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपले पाचही बोटं येतील अशा पद्धतीने श्रीयंत्रावर किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन का करावे? कारण श्रीयंत्रावर एकशे आठ पाकळ्या व एकशे आठ प्रकाराच्या लक्ष्मी विराजमान आहेत आणि त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. त्यामुळे आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. आता कुंकुमार्चन करताना खालील तुम्हाला मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे की एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि शक्य झालं तर तुम्ही सोळा वेळा देखील श्रीसूक्त म्हणू शकता. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायचे आहे. तसेच श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र हा एक माळ किंवा सोळा वेळा, नवार्ण मंत्र हा एक माळ किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र हे एक वेळा म्हणायचे आहे. एकशे आठ लक्ष्मी मंत्राच्या नावाने कुंकुमार्चन विधी हा करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून केली तर खूपच उत्तम आहे. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्ही खालील प्रकारे म्हणजे ही सेवा करू शकता की स्वामी स्तवन, व एक माळ श्री स्वामी समर्थ जप. तुम्हाला श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती ठेवायची आहे आणि स्वामी स्तवन व एक माळ ही श्री स्वामी समर्थ जप. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री कुबेर मंत्र एक माळ किंवा अकरा वेळा आणि श्री सुक्त हे एक वेळा किंवा सोळा वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. श्रीयंत्राला ही पांढरी फुले तुम्ही अर्पण करायची आहे. पांढरी फुले ही छान असतात, म्हणजे त्यांच्यासाठी उत्तम असतात. जर पांढरी फुले नसेल तर तुम्ही पिवळी फुले, लाल फुले वाहू शकता, परंतु शक्यतो पांढरी फुले अर्पण करावी. दररोज तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करावे, त्यामुळे आपल्या घरातील दैन्य दुःख दूर होऊन लक्ष्मीचा वास येतो आणि आपल्या जर जर कर्जाचं डोंगर असेल तर ते देखील फिटण्यास मदत होते. त्यामुळे श्रीयंत्राची सेवा ही मार्गशीर्ष महिन्यात जरूर करा. यामुळे खूप छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या घरात खूप असं प्रसन्न वातावरण होऊन आर्थिक लाभ आपल्याला होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.